जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे मी गेलो होतो शेताकडे ई पीक पाहणी करण्यासाठी. ते झाल्याच्या नंतरनं आता नवरात्रीचा महोत्सव चालू आहे. पांढरी येथील दर्शनासाठी आलो होतो. ते करत असताना काही जुन्या आठवणी जाग्या झाल्या. त्याचं जाग्या होण्याचं कारण म्हणजे आम्ही सुद्धा लहान असताना साधारण पाचवी, सहावी, सातवीच्या दरम्यान आम्ही शाळेच्या असं बॅगा घेऊन यायचो पांढरीच्या देवीच्या दर्शनासाठी. लहानपणी त्याला आम्ही असं म्हणजे 9 दिवसामध्ये कमीत कमी दोन तीनदा तरी येऊन जायचो. त्याला असं आपण पंढरपूरला वारी कसं म्हणतो तसं ह्या भागामध्ये खेटे असं काय तर शब्दप्रयोग करतात. थोडं गावाकडची भाषा आहे, भावना समजून घ्या. भाषा जरी वेगळी असली तरी त्यामागची भावना समजून घ्या. ह्या सगळ्या लेकराला बघितल्याच्या नंतर मला माझे लहानपणी जेव्हा आम्ही लहान असताना यायचो, आणि सगळ्यात विशेष म्हणजे आम्ही जरी लहान होतो त्या टायमापासून आणि आता आमचे लेकरं जरी या ह्याला येत असले तरी हे दुकान मात्र तेच राहिलेलं आहे बरं का. तावशे, पांढरीचे तावशे बंधू म्हणून आहेत, त्यांचं मागच्या अनेक यात्रेमध्ये सुद्धा त्यांचा हा व्हिडिओ आपण शूट केलेला आहे. आज सुद्धा आल्याच्या नंतरनं त्यांचं पाहायला मिळालं. आजही या ठिकाणी असंच आहे. त्यांचा परिचय आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बरंच घेतलेला आहे. तर ह्या सगळ्या चिमुकल्या कंपनीची चर्चा करू. अरे कुठून आला बे? खरं का उगं? खरं खरं रे. आता किती वाजता निघाल तो? काय काय केलो, कसं कसं केलो सांगा बरं. एक एकटं सांगा बे. यो बाबू, पावसा पाण्याचं <coughs> जेवायला काय आणला जेवायला? मला बी आहे का? यो नको रे बाबा. दुसरं काय आणलं का? हा, राहू दे, राहू दे, खाऊ म्हण. ए, नावं सांगा रे सगळ्याचे.
दत्तात्रय गाडेकर, आशुतोष जाधव,
हा. हा.
तन्वी सुनील देसाई, पोपट पवार, अथर्व क्षीरसागर, वेदांत शिंगाडे, शशांक परमेश्वर
हा.
कुणाल म्हणजे जाधव.
हा.
अतुल बागुल.
अतुल बाबा. आता खरं खरं सांगा बरं रे, जेवढं मन लावून इकडे तुम्ही यात्रेला आला किंवा हे फिरायला आला, घरात सगळ्याला सांगितलं का? घरात माहित आहे का? नाहीतर बघा खोटं बोलायचं नाही. असं आहे. आता इथून देवभटला जाणार आहो. हां, बर. आता काय करायचं सांगतो. रस्त्याने जाताना एक लाईननं जायचं. गडबडीत गोंधळात काहीतरी चुकीचं होऊ नये. हां, कोण जण पडतंय सगळेजण त्याला का रे तू चुकलायस का? चुकू नको.
नाही, सगळे पुढे मागाट करते ते.
असं आहे.
चारदा लिफ्ट मागवलं, चारदा पाठवलं.
लिफ्ट मारते आणि सोडून देते.
बरं, आता ह्याच्यात सगळ्यामध्ये कुणाला काय जोक बिक सांगता येते? कुणाला काय गाणं, जोक, कविता? नाही नाही नाही, ऐका ऐका ऐका, ज्याला येते त्यानं खरं खरं सांगायचं. हा, सांग रे. हा, एक एक एकच सांग, लय सांग नको, पुढचं आपण दुसऱ्याला घेऊ. हा.
एक राजा होता, एक राणी होती.
हा. हा.
दोघं पण म्हणजे संपली कहाणी.
बोला बे, काय येतं गाणं बिणं काय येतं? हा, म्हणा, चला. हा, अजून काय येतं बोला रे. हा, सांगा. गाणं कोणतं येतं का नाही तुम्हाला? शाळेतली कविता येते का? हा, म्हणा कुठले तरी एक, सगळ्याला एकच. हा,
मराठी.
कोणतं बी घ्या, सगळ्याला एक येईल असं म्हणून. हा.
माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले, तुझ्या धामी तुझिया धामी अखंड रंगून राहिले. चेष्टा मधली तुझीच गोडी, चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा, तुझेच निर्भय अंगाई. मला आवडे तुझी पाखरे, वास तुझा, संतोष तुझा, हवा हवासा मला वाटतो, राग तुझा, संतोष तुझा. माय मराठी तुझिया पायी लढून घेते बागडते, तसेच अर्धताव आबाळी भरारणे मज आवडते.
झालं का? ओके. सगळेजण.
जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघती साधी, पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघती साधी, पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा छटा रुपेरी वरती, आकाशाला रंग निळा छटा राहू किती पाखरे उडती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघते साधी, पुन्हा पांढरे होती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई राजा देव दे. जय. हा.
विसरू नका.
लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
गुड. मित्रांनो, मगा लहान मुलं बघितलो, त्यानंतर पुढं आलो तर आमच्या गावातील लहान मुलीसुद्धा या ठिकाणी आल्या होत्या. त्यांचं सुद्धा व्हिडिओ काढावं वाटलं म्हणून व्हिडिओ काढतोय. तर चला, त्यांच्याशी चर्चा करूया. मला एक सांगा, किती वाजता निघाला तुम्ही? 12 वाजता. घरात सांगितलं का सगळ्यांना? हां, कारण व्हिडिओ घरात बघतीत ना तर मग लय मारतील सगळेजण. बरं, आता काय पाया बिया पडलो का नाही? पडलो. आता मला एक सांगा बरं, खरं खरं कितवीला सगळेजण?
सातवी.
नावं सांगा बरं.
अंकिता गिराम.
हां.
प्रतीक्षा बिराजदार.
हां.
शिवानी मासुडे.
हां.
श्रावणी मारेकर. पूजा बिराजदार. अनुष्का गुरु. अनुष्का कुलकर्णी. दिव्या बिराजदार.
आता तुम्ही सगळे जण हा हां काय शाळेतली एखादी कविता बिविता काय त्या
जय जय महाराष्ट्र माझा.
म्हणताव का? खणखणीत आवाजात म्हणायचा. राज्यगीत आहे का ते? Okay, good girl.
जय जय महाराष्ट्र माझा,
गरजा
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती ना आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या
सुलतानीला जबाब देती पुन्हा
सह्याद्रीचा
सिंह गरजतो.
शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निरळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी जितला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
ओके, धन्यवाद. बरं, आता पुढं कुठं जाणार तुम्ही आता? सगळेजण हळू जायचं, रस्त्याच्या एक बाजूने जायचं. हां, चला, बाय. Okay, bye. चला. या ग्रामीण भागामध्ये ज्या कला अंगामध्ये आहेत त्या कला दाखवण्याचा मी एक प्रयत्न करणार आहे की आमची पोरंसुद्धा किती करामती आहेत. आमच्या गावातील जी लहान लेकरं आहेत, बच्चे कंपनी, ही किती डेंजर आहेत. म्हणजे एक आगळी वेगळी कला हे सादर करतायत आणि सध्या ते ट्रेंडिंगला सुद्धा आहे. ते आपण या ठिकाणी बघूयात. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि आपण नेहमीच आगळ्या वेगळे व्हिडिओ, आगळे वेगळे विषय दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. त्यामुळं यापुढेही Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला असंच प्रेम करत राहा. हे तयार आहो का रे? कोण कोण म्हणणार आहे सगळे सांगा. हा, सगळे. आमच्या गावातील बच्चे कंपनी कोणतं गाणं म्हणणार रे? आता का करणार आहो हे वाजवून? करता का? चालू करावा? ओके, हा, चालू करा. अबे, खरं गाणं येते का तुम्हाला? फक्त तूने एवढंच येतंय? हा. हा. चला. ओके. आता खरं खरं सांगू लाव, हे गाणं बिणं तर चांगली गोष्ट आहे. शाळेत बी प्रगती करा बरं का. तुमच्यापेक्षा पोरी खणखणीत जय जय महाराष्ट्र माझा गाणं म्हणले बरं का. तुम्ही कोणतं येतं गाणं? मराठवाडा गीत येते का? ये की मग खणखणीत म्हणायचं बघ. हा, हा.
वंदे मातरम, वंदे मातरम. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. भोळी बावळी माणसं, भोळी बावळी माणसं, लई पुण्यवान माती, लई
पुण्यवान माती,
लई पुण्यवान माती. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. भोळी बावळी माणसं, भोळी बावळी माणसं, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती. संत महंताची पोरं, पोरं रडे वाळवंटी, पोरं रडे वाळवंटी, पोरं रडे वाळवंटी. सरकन वाळूतून पोरं उचलते कटी, पोरं उचलते कटी, पोरं उचलते कटी. असे नांदले भोसले सांगे वेरूळची गडी, असे नांदले भोसले वेरुळाची गडी, सांगे वेरुळाची गडी, संत जोगाई दीन, संत जोगाई दीन, दासोपंताचे पासोडी, दासोपंताचे पासोडी, दासोपंताचे पासोडी, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. भोळी बाबडी माणस, भोळी बाबडी माणस, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. तीन दलितांची पोर, पोर रडे वाळवंटी, पोर रडे वाळवंटी, पोर रडे वाळवंटी.
झालं का?